बेरोजगार युवकांनी एकत्र येत स्थापन केली एक नवीन कंपनी. देशातील बेरोजगार युवकांना दिला एक अनोखा संदेश. Satara जिल्ह्यातील औंध तालुका खटाव येथील बेरोजगार युवकांनी एकत्र येऊन बचत गटातून एक आगळी वेगळी संकल्पना करून Shri Yamai agro producer company limited ही कंपनी स्थापन केली आहे. या नवीन कंपनीमुळेच अनेकांच्या हाताला काम मिळणार असून या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व युवकांना एक प्रेरणादायी नवीन संदेश या युवकांनी दिला आहे. या कंपनीची स्थापना 17 डिसेंबर 2015 रोजी करण्यात आली. त्यानंतर 1 जानेवारी 2019 रोजी कंपनीचे काम पूर्ण झाले. नुकतेच 22 जानेवारी रोजी या कंपनीचे उद्घाटन माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते करण्यात आले. 21 लाख रुपये अंदाजे या कंपनीत करण्यात आलेल्या कामाची किंमत आहे. दुष्काळावरती मात करून बेरोजगार युवकांनी महाराष्ट्राला दिलेला एक अनोखा संदेश हा येथील बेरोजगार युवकांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. जवळपास 3-4 वर्षानंतर अखेर कंपनीचे काम पूर्ण झाले असल्याची माहिती युवक सूरज कुंभार यांनी दिली. पाण्याच्या अभावामुळे या गावात एकही कंपनी येण्यास तयार नव्हती. त्यामुळे अनेक युवकांना गाव सोडून दुसऱ्या ठिकाणी काम बघण्यासाठी भटकत फिरावे लागत होते. त्यामुळे काही तरुणांनी कंपनी टाकण्याचा निर्णय हाती घेतला व तो आज प्रत्यक्षात उतरवला, अशा भावना यावेळी या युवकांनी व्यक्त केल्या. जागृत महाराष्ट्र, तेजस कुंभार, बारामती.
नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाय नमः निरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अधोक्षजाय नमः नरसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेंद्राय नमः हरे नमः श्रीकृष्णाय नमः प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंद प्राणायामे विनियोगः.
तसा बघायला गेलं तर हा आमचा खटाव दुष्काळी भाग पडतो. तर या दुष्काळी भागात प्रथमतः औंध गावामध्ये ही कंपनी सुरू झालेली आहे. तरी यमाई ॲग्रो ही पहिल्यांदाच कंपनी औंधमध्ये सुरू झाल्यामुळे बऱ्याच बेरोजगार तरुणांना हा रोजगार मिळण्याची संधी आहे.
ओम विनोदे सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
तर बऱ्यापैकी ही कंपनी आम्ही दुष्काळग्रस्त भागात उभी केलेली आहे आणि त्यामुळे कसं आमचा मुलांचा एक बचत गट होता, त्यातून आम्ही थोडी थोडी रक्कम जमा करून ह्या दुष्काळी भागात कंपनी निर्माण केली.
सर्वदा सर्व कार्येषु नास्ति मंगलम येषां विष्णु भगवान मंगलाय सर्वदे तदैव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते गृह्णामि.
आणि ह्यामुळे कसं होईल माहिती आहे का, आपल्या गावाला पाण्याचा आधार नसल्यामुळे ह्याच्या आधी कधीच कंपनी तयार हे घेतला नाही कोणी.
लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां बलाय तेषां मितिवरसामो जनार्दन विना
त्यामुळे हा निर्णय जो घेतलेला आहे तो योग्य प्रकारे घेतलेला आहे.
ह्या कंपनीमधून आमच्या 10 ते 15 लोकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो आणि ऑपरेटर वगैरे ती वेगळे, पण असे जे सामान्य लोकांसाठी 10 ते 15 लोकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो.
तत्रादो निर्विघ्नमस्तु. महागणपती पूजनांच्या करीते त्या गणपती दरवाजा कोपऱ्यात सुपर्याच्या ओम अक्षर अक्षरा
Shri Yamai agro producer company ही खटाव तालुक्यामधील शेतकरी उत्पादक कंपनी ही पहिलीच कंपनी आहे. ही कंपनी आम्ही जवळजवळ 3 वर्षापासून उभी करण्यासाठी जवळजवळ 18 बचत गटांनी प्रयत्न केलेला आहे. ही कंपनीचा मेन उद्देश आहे की शेतकऱ्याच्या मालाला रास्त दर मिळण्यासाठी ही कंपनी आम्ही उभी केलेली आहे.
गोल वस्त्रयुगलं समर्पयामि.
या कंपनीचा मूळ उद्देश आहे की गावातील बेरोजगारांना रोजगार मिळावा व शेतकऱ्याच्या मालाला रास्त दर मिळावा, हा मेन कंपनीचा उद्देश आहे.
वस्त्रयुगलं समर्पयामि.